नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ येथील कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रथमेश वाघे याची राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड. सोनपेठ येथील कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालयाचा विद्यार्थी प्रथमेश शिवमल्हार वाघे याने परभणी येथे झालेल्या विद्यापीठ स्तरीय आंतर महाविद्यालयीन धनुर्विद्या आर्चरी या स्पर्धेत विद्यापीठातून प्रथम क्रमांक पटकावला असून पंजाब येथे होणाऱ्या राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी पात्र झाला आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत आंतरमहाविद्यालयीन धनुर्विद्या स्पर्धेचे ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी येथे बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर येथील महाविद्यालयाच्या खेळाडूंनी सहभाग घेतला होता. पन्नास मीटर भारतीय धनुर्विद्या या स्पर्धेत प्रथमेश वाघे याने विद्यापीठातून प्रथम क्रमांक पटकावून सुवर्ण पदक प्राप्त केले आहे. त्याची पंजाब येथे होणाऱ्या राष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. ज्ञानोपासक महाविद्यालय येथे झालेल्या स्पर्धेप्रसंगी माजी मंत्री गणेश राव दुधगावकर, प्राचार्य डॉक्टर शेख बाबर, प्राध्यापक डॉक्टर माधव कदम, प्रशिक्षक तथा पंच महेश शिंदे, प्राध्यापक चाटसे, प्राध्यापक राजेंद्र तुपेकर यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन गौरव करण्यात आले. या यशाबद्दल प्रथमेश वाघे व क्रीडा संचालक प्राध्यापक गोविंद वाकणकर यांचे शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष परमेश्वरराव कदम, प्राचार्य वसंत सातपुते, प्राचार्य शेख शक शकीला, माजी नगरसेवक निलेश राठोड, पंचायत समितीचे माजी सभापती रंगनाथ रोडे, डॉक्टर गणेश मुंडे, मलिक बागवान, लक्ष्मण खरात, गायक कृष्णा हाके, पंडित कदम, सुनील बर्वे, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी आदींनी अभिनंदन केले आहे. रयत संवादासाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.